Hello friends, welcome back to my YouTube channel. तर सगळ्यांची कमेंट होती की ध्रुवचा ब्लॉग बनवा, आम्हाला बघायचा आहे, तर आम्ही बनवला आहे. तर तुम्ही बघू शकताय की तो किती कार्टून आहे आणि तो काय काय करतो घरात. तर चला मग बघूया.
ध्रुव.
ध्रुव बाळा, तुझी गाडी कुठे आहे? गाडी कुठे आहे तुझी? तिकडे तिकडे गाडी. गाडी कुठे आहे ध्रुवची? कुठे बाळा तुझी गाडी? कुठे आहे? कुठे आहे पिलू गाडी कुठे आहे तुझी? गाडी बसूया, चला चल. बघा हा आता चाललाय त्याच्या गाडीकडे. बाळा तुझी आहे ती गाडी? ध्रुव बघू तुझी आहे. बर हा चला बसूया. चला काढूया चटई, काढूया. बर काढते थांब. चल हा बसा आता. तसं येणार नाही पिलू बसाय तुला, प्रयत्न चालू आहेत. थांब थांब थांब, मी बसवते तुला, थांब. आ आ आयशा आयशा हा चला आज चला आज चला. हा आता त्याची कशी चालवायची गाडी बाळा? बूम बूम, तिथं नको हात लावू. बूम बूम, कशी गाडी कशी जात्या? बूम. ठीक आहे, कशी फिरते गाडी? हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे? काय आहे बाळा? गाडी आहे तुझी? गाडी आहे? होय. काय करूया, जाऊया भूर? मी बसू तुझ्या गाडीत? काय झालं काय झालं? फिरे ना, चालू आहे ना. थांब थांब, अरे बाळा चालू नाही झाली गाडी. अभि तर बटन आहे, थांब अभि, थांब थांब. हा हे काय आजकालची मुलं तर झाले, सगळं समजतंय पोरांना. बघा आता रिमोट घेऊन गाडी चालवायचा प्लॅन चालला, बटन दाबायचं आणि समजतंय एवढ्या एवढ्याशाला, आहे की नाही? आणि ते गाणं लागते ना पिलू, नको खाली नको टाकू. आहा आहा, जाऊ दे गाडी. गाडी कशी जाते? मी चालू दे माझ्याकडे दे. ऐ गो ऐ गो, गाडी पुढे जायला लागली. बाप रे. हा दाब ना पिलो इकडचा. थांब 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 एक मिनिट थांब जा.
ध्रुव पडशील बाळा, नको नको. काय झालं? आत बस, आत बस तू, बाहेर नको, पडशील. कुठे बसून चालवतोय बघा गाडी हा मुलगा. नको, पडशील पडशील, आत बस तू, आत बस बाळा. बघा गाडीचा रिमोट घेतलाय, बटन तर दाबायचं कळतंय. ध्रुव काय करतोय बाळा? बापरे, गाडी चालू केली. ओ my God, चालू झाली गाडी. आई शपथ. ओ आई, आई हे बघा बापू, त्याच्या हातात आहे रिमोट.
ते कुठे गेले?
हम्म, चालते, करा गाडी चालू करा. हे बघा बापू, बघा त्याच्या हातातच आहे रिमोट.
ते ना गोसाईकडे वर जरा.
होते का चालू गाडी? ध्रुव नको, पडशील पडशील, इथं बसून. हा हा गाडी चालवा, शान आहे माझं बाळ. गाडी
उरपटाच्या हातात उरपट करून नुसतं जे हातात.
होय चालवतो नका. हे बघा बघा बघा, ओय शपथ, ध्रुव गाडी चालवतोय. केवढासा आहे मुलगा. बाळा काय चाललंय तुझं? कसं चालवतोय? येई ना पुढं, येई ना पुढं गाडी, येई ना झाल्या. हा चालू चालू, दाखवतो कसं चालवते गाडी ध्रुव.
तिकडून.
नाही इकडं इकडं पण लक्ष ठेवा. घेऊन आलायसा काय जराशी? चालो चालो, त्याला रिमोट देऊन.